चाललेली आहे. त्यांच्या पण ज्या संस्था चाल काढल्यात, क्रिकेटचं ग्राउंड, बाकीचं मुलांना खेळायला, न-, नवीन मुलं तयार करायला स्विमिंग पूल, सगळ्या गोष्टी ते करतायत. माझ्या आदिवासी भागातली मुलं तरबेज असतात, चलाक असतात, त्यांना ट्रेनिंग दिलं की ते नंबरच काढतात. ती आपली कल्पना ह्याची नाशिकची, ती आदिवासीच ना, ती पहिली आली ना. अशा बऱ्याच मुलांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे आणि ते आपण सगळे करतोय. आपण इथलं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, बाकीच्या सगळ्या शिक्षण संस्थांचं जाळं तुमच्या इथं उभं केलं. बा-, राज्य सरकारचा निधी मोठ्या प्रमाणावर तुमच्या विधानसभेमध्ये देण्याचं काम केलं. आरोग्याच्या सुविधा तुम्हाला दिल्या. त्यावेळेस मला कोरोनाच्या काळात मला वाटतं सहा कोटी मागितले होते, बारा कोटी मागितले होते, बारा कोटी मी दिले. का तर माझे आंबेगाव तालुक्यातले लोक आजारी पडू नये, पडले तर उपचार करता यावेत, करोनातनं बाहेर निघावे, ही आमची भावना. आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला अजून काही चांगली कामं करायची. मित्रांनो, जसं दिलीप वळसे पाटील आज आजारी आहेत, तुमची जबाबदारी वाढली, कार्यकर्त्यांची वाढली, मतदारांची वाढली, आया बहिणींनो तुमची पण वाढलेली आहे. त्याच्याकरता मी सांगतो, आम्ही बारामतीमध्ये लोकसभेला कुणी आम्ही उमेदवार उभा करू, लाखाच्या आत मी कधी लीड द्यायचो नाही. मी तर विधानसभेला एक लाख अडुसष्ट हजार सगळ्याचे डिपॉझिट जप्त करायचो, मी नाही मतदार करायचे. असलं आपल्याकडे काम. आता तर समोर काही करायचं कारणच नाही, समोरच्या बटनाचा विचारही करण्याचं कारण नाही. कारण त्यांनी पाच वर्षामध्ये काय केलं, आपली पुणा आणि नाशिक रेल्वे पण केली नाही. आपली वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता नॅशनल हायवेच्या निमित्तानं जी कामं करायला पाहिजे होती ती केली नाही. मी आता टीका केली की मला लोकांना दाखवतात, एवढी पत्र दादांना दिली पण दादांनी मला पैसे दिले नाही. अरे कधी पत्र दिली? तिथं मालिकेचं शूटिंग करायचं आणि कुठं पत्र दिली? आता आत्ताच्या तारखा टाकतो, त्याच्या तारखा टाकतो आणि आता सांगतो पत्र दिली. काही खोटं बोलता? मी शिवाजीराव आढळरावांना पैसे दिले, ते महायुतीमध्ये होते म्हणून. मग हे राष्ट्रवादीमध्ये असताना पैसे दिले नसते? शरद बुटे पाटील एकेकाळी माझाच कार्यकर्ता, का मला सोडून गेला कुणाला माहिती, परंतु आता तिकडे, परंतु आला तरी त्याचं काम करतो. कुठे करतो की नाही? मी भेदभाव करत नाही, कारण मला माहिती आहे पुढं कधीतरी माझ्याकडे येणारच आहे. हा, आपण काही कुणाचं वाईट केलं नाही आणि कुणाचा बांध पण रेटला नाही.
त्यामुळं माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, एक परिवार म्हणून आपण काम करतोय. मला केंद्रातनं मोठ्या प्रमाणावर निधी आणायचा आहे, तो निधी मोदी साहेब आणि अमित शहा देऊ शकतात. आपण मागच्या वेळेस बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा ह्या दोन्ही मतदारसंघातनं आम्ही सांगितलेले उमेदवार निवडून तुम्ही दिले. मी त्यांना म्हणायचो निधी आणा, ते म्हणायचे दादा आपल्याला निधी मिळत नाही. का मिळत नाही? तर आम्ही त्यांच्यावर रोज टीका करण्याची भाषणं करतो. म्हणलं तुम्ही कशाला टीका करताय, आपल्याला निधी पाहिजे तर जरा थोडंसं काही वेळेस दोन पावलं पुढं मागे सरकायचं. मी देखील विरोधी पक्षात असताना पुढं दोन पावलं सरकायचो, कधी दोन पावलं मागे सरकायचो. कारण आपलं जनतेचं काम आहे, आपण काय आपलं वैयक्तिक आपल्याकरता मागतोय, जनतेकरता मागतोय, वाईट काय त्याच्यात? आणि ह्या पद्धतीनं आम्ही लोकांनी तिथं काम केलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती, उन्हाळ्याची तीव्रता आहे, सारखं कुणाचा रुमाल चालू आहे, सारखं वारं चालू आहे, का तर गरमच फार होतंय. पण अहो काल तर मला सोलापूर का धाराशिवमध्ये लाईनीत उभा असतानाच उष्माघाताचा शॉक बसला आणि बिचारा वारला ना, बट मतदान करायला आले होते तेव्हा. अशा पद्धतीनं घडतं. काळजी घ्या, पाणी प्या, दुसरं काही पिऊ नका. त्याच्यामध्ये आपल्या आरोग्याला पाणी चांगलं असतं आणि त्याच्यातून तुमचं आरोग्य चांगलं ठेवा. राहिलेले दोन तीन दिवस चार दिवस अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. काही जण भावनिक करतील. मी माझ्याही बारामतीकरांना शेवटपर्यंत सांगत होतो, तिथं शेवटच्या सभेत आमचे पुतणे रडलेच. म्हणलं का रे तुला आत्ताच रड रडायचं आठवलं, इतके दिवस नाही रडणं आठवलं? हे असलंच रडून प्रश्न तुमचे सुटणार नाही, कलमोडीची कामं रडून होणार नाही. राजकारण करताना रडून राजकारण करायचं नाही, आरेला कार्य करूनच राजकारण करायचं असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळं काही काही जण वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार करतील. मला काही झालं तरी आता काही दिलीपरावांनी पण मोठे ज्यांना संधी दिली कारखान्याचा मार्केट कमिटीला, ती पण तिकडे निघून गेला. त्याला आता वाटायला लागलं उद्याचे ते आमदारच. आणि आता आमच्या समोरच्या पार्टीचे जे येणार नाही त्याला म्हणतात ये ये, आणि त्याला म्हणतात तुला आमदारकी, तुला आमदारकी. मी इंदापूर तालुक्यात तिघांना सांगितलं त्यांनी आमदारकी. मी तिघांना वेगवेगळे घेतलं आणि स्पीकरवर फोन लावला. म्हणलं काय रे तुला काय सांगितलं? म्हणले आपल्याला आमदारकीचा शब्द दिलाय. त्या दुसऱ्याला म्हणलं ऐक ऐक साले ऐक तू. नंतर त्याला तिसऱ्याला घेतला. म्हणलं काय रे काय झालं? साहेब दादा मला आमदारकी देणारच आहे. ते म्हणले तुझीच आमदारकी. झालं तिघ तर उतारे पडलेच तिथं. म्हणलं ही बघ असलंय.
ज्यावेळेस वेळ येते ना, माणूस कशालाही हो म्हणतो. तू तू म्हणशील ती पूर्व दिशा, इकडं हा ही पूर्व, असं नसतं. आम्ही खोटं बोलणार नाही, आम्ही वेगवेगळ्यांना संधी देऊ, तुम्ही काळजी करू नका. परंतु आपला नेता दिलीप वळसे पाटील हे आज दवाखान्यात आहे. दिलीपरावांना कळलं पाहिजे की साहेब तुम्ही आमच्यावर इतके अतोनात प्रेम केलं, आमच्या शिरूर आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचा असा विकास केला, असा कायापालट केला, हे आम्ही विसरू शकत नाही. आणि त्या पद्धतीनं मशीनवर जाल पहिल्या त्यावेळेस ते डोळ्यासमोर आणा. दिलीपरावांनी केलेली कामं, आम्ही पण आमच्या परीनं केलेली कामं, आणि उद्याच्या काळात कोण काम करणार आहे? उगवता सूर्य कुठं आहे ती बघा. आणि त्या पद्धतीनं पहिलंच बटन त्या घड्याळाच्या समोरचं दाबायचंय, ती दाबा. यांचं एकदा दोनदा तीनदा झालं, चौथ्या चौथ्यांदा आता आपल्यालाच निवडून आणायचंय. चौकार मारायला निघाले शिवाजीराव. त्याकरता तुमचं पवित्र मत, माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही कामाच्या बद्दल काय काळजी करू नका. खूप चांगल्या, अरे काय हे, अरे एक मिनिट, एक बो बोळा घातला होता काय कान कानात काय? अहो साहेब मी ह्याच्याबद्दल बोललो, साहेब बोललो मी, आपण ऐकलं नाही माझं. तुम्हाला कोणीतरी सांगितलेलं जसे जाऊन असं असं तिथं बोल. त्याला काय राव, घसा बेंबीच्या देठापासून बोंबलतोय तरी त्यांना कळना. आम्ही काम करायला आलोय साहेब, गप्पा मारायला नाही आलो. आणि जर नाही झालं तर विधानसभेला विचारा ना, का रे अजित पवार घोडेगावला येऊन लय आवाज चढवत होता, कुठे गेलं काम? काम वाजून करीन वाजून, फक्त कामाची सुरुवात तर नक्कीच झालेली असेल. हे आपला शब्द आहे, आपण शब्दाचा पक्का आहे. म्हणूनच एकोणीसला देवेंद्राच्या बरोबर सरकार केलं होतं, कारण माझ्याच चुलत्यांनी सांगितलं होतं त्यांच्याबरोबर सरकार करायला, आणि मलाच मिटिंगला घेऊन जात होते. आणि नंतर तेच बदलले आलं, म्हणलं आपण कसं काय बदलायचं, सहा मिटिंग झालं राव साहेब, असं कसं? नाही नाही म्हणलं आता ह्याला सोडायचं, आता शिवसेना. म्हणलं ही कसं काय चालेल? म्हणलं आपण नाही हो, आपण त्यांना शब्द दिलाय, मी त्यांचा शब्द पाळणार, नंतर काय व्हायचं ते होईल, आपण शब्द पाळला. त्या पद्धतीनं मित्रांनो मी कुणाला दुखवत नाही. आता काल मी माझ्या आईला मताला घेऊन गेलो, काय नुसत्या टीव्हीला बातम्या, दादांनी आईला मताला घेऊन. अरे साल्यानो, माझी आई मीच नेणार का तुम्ही नेणार आहे? जिनं मला तिच्या पोटी मी जन्माला आलो ती माझी आई आहे, ती मला म्हणली अजित तू मताला जा, नेहमीच मी नेतो, ह्या वेळेस पण मी नेलं. ती म्हणली मी तुझ्याबरोबर मताला येणार, आली मताला. तरी दादांनी ह्याच्यात राजकारण आणलं. अरे कसं राजकारण आणलं?
तुझ्या घरात आई वडील असल्यानंतर तू मताला घेऊन जात नाही का? हाताला धरून नेत नाही का? हे सगळे नौटंकी हो, यांचा काही विचार करू नका, यांना काही घेणे देणं नाहीये. दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव, आमची महायुती, आम्ही आम्ही सगळेजण तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता खूप काही प्रश्न त्या ठिकाणी आहेत. विशेषतः भीमाशंकर अभयारण्याचा प्रश्न केंद्राच्या माध्यमातून सोडवावा लागेल. आम्ही शिफारस करू, केंद्रामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील तिथं फॉरेस्ट मिनिस्टरला भेटतील. त्यांचं जरा कमी पडलं तर आम्ही पण तिथं रेटा लावू आणि त्या पद्धतीनं करून घेऊ. धरणाच्या आतील बाहेरील प्रश्न सोडवले जावेत. ह्याच्यामध्ये मदत पुनर्वसन खातं अनिल भाईदास पाटील आपल्याच राष्ट्रवादीकडे, त्यांना बोलू आणि आपले काही धरणाच्या आतले बाहेरचे प्रश्न असतील तर ते पण आपण त्या ठिकाणी सोडू. त्याला निधी लागणार असेल तर निधीच्याही बद्दल आपण मुख्यमंत्र्यांशी बोलू. आपला हजरत अलीचा दर्गा, आपलं मागं हरिश्चंद्र महादेव देवस्थान, त्याही संदर्भामध्ये लोकांची श्रद्धा आहे, लोकांच्या भावना आहेत. जिथं लोकांची श्रद्धा असते, जिथं लोकांच्या भावना असतात तिथं आपण हायगाई करत नाही. फक्त तुम्ही कुठेही जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका. इथं सर्व धर्म समभाव. आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी केली, जरा बाजूला हो, महाराज देताना मला महाराजांनी केली. त्याच्यामध्ये महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी हिंदवीची स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललेलो आहे. पस्तीस लाख निधी दिला का द्यायचा आहे? हा, यावेळेस मी अल्पसंख्याक विभागाला माझ्या अल्पसंख्याक सहकाऱ्यांना सांगू इच्छितो, मी मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल एक हजार कोटी रुपये आम्ही महायुतीनं केलं, एकनाथराव देवेंद्रजी मी. त्याच्यानंतर आम्ही तिथं कर्ज प्रकरण करण्याच्या करता काही त्रुटी होत्या, जसं हे दुधाचं बिल मिळालं तुम्हाला त्रास होतोय अनुदान, तसं त्या त्रुटी सगळ्या दूर केल्या, कॅबिनेटला निर्णय घेतला, आता त्याही वर्गाला त्याच्यातनं मदत होईल. वक्फ बोर्डाच्या जमिनी कुणी लाटत होतं त्याच्यामध्ये पण काही दुरुस्त केली, काही काही ठिकाणी दफनभूमी, दफनभूमीला वॉल कंपाऊंड, कुठं दर्ग्यासाठी काही मदत, अशा प्रकारे यंदा आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अल्पसंख्याक विभागाला मदत केलेली आहे.
बनसर आणि याला साडेतीन कोटी रुपये दिले.
मनसरला साडेतीन कोटी रुपये दिले. त्याला आम्ही करतो, हे बाकीचे नुसतेच आमच्या नावाने शंका फोडतात की हे देणार नाही. आम्ही सगळ्यांना देतो आणि पुढेही देणार, त्याच्याबद्दल काही काळजी करू नका. परंतु त्यांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. जे देतात काँग्रेसवाल्यांनी इतके दिवस अल्पसंख्याकांची फक्त मतं घेतली, बाकी काही दिलं नाही, नुसतं तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे.
मगाशी आमचे आर पी आयच्या नेत्यांनी सांगितलं बोलत असताना, आता आमच्या मागासवर्गीयात संविधान बदलणार. अरे नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन सुरू केला, तुम्ही तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेतलं, घटना घेतली आणि नंतर निवडणुकीला उभे राहिल्यावर काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना पराभूत केलं, बिनविरोध निवडून नाही दिलं. काय गेलं असतं यांचं बिनविरोध दिलं असतं तर? एवढा हुशार माणूस, कर्तबगार माणूस होते ना ते, निव्वळ वापरून घ्यायचं नंतर सोडायचं, अशा प्रकारची या समोरच्यांची नीती आहे. त्यांचा अजिबात विचार करू नका. माझ्या आंबेगाव तालुक्यामध्ये पांडवदरा लपा योजना निगोटवाडी, तिथं पण प्रशासकीय मान्यता आपण सतरा कोटी पंचवीस लाख रुपयाची दिलेली आहे. त्याच्यामध्ये साधारण नऊशे बारा घ घनमीटर पाणी साठा होणार आहे आणि दोनशे हेक्टर म्हणजे दोनशे हेक्टर अडीच पाचशे पाचशे एकर जमीन सिंचनासाठी येणार, ओलिताखाली येणार आहे. त्याचा कार्यारंभ दहा दोन तेवीस ला कार आदेश मेसर्स पाटील कन्स्ट्रक्शन पुणे यांना दिला गेलेला आहे. वन खात्याचं एन ओ सी प्रमाणपत्र मिळण्याचा प्रस्ताव मिळाल्यानंतर कामाला सुरुवात होणार आहे. वर्क ऑर्डर वगैरे सगळं झालंय, एन ओ सी आता ते आणतील आणि ते काम सुरू करतील, त्याबद्दल काही काळजी करू नका. त्याच्या संदर्भामध्ये आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रश्न मला इतर सहकारी मित्रांनी दिलेले आहेत, त्याही कामामध्ये मी तुमचा पालकमंत्री या नात्याने लक्ष घालीन. आपण अजिबात भावनिक होऊ नका. मी दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळे, छगन भुजबळ, आम्ही सगळे चांगलं काम करून दाखवू. आजही आम्ही चांगलं काम करतोय. कुठं चुकलं तर सांगा, अजित पवार इथं चुकलं. जो काम करतो तो चुकतो, जे काम करत नाही तो बिनचूक असतो, कारण ते काम करत नाही, ते नुसतं शूटिंगला जातो मुंबईला. ही गोष्ट लक्षात ठेवा, वाईट वाटून घेऊ नका. खरं आहे ते सांगतो. पाच वर्ष वाया गेलीत, तो बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि तो बॅकलॉग भरून काढायला केंद्राची आणि राज्याची मदत लागणार आहे. राज्यात आम्ही आहोतच, परंतु केंद्रात पण मोदी साहेब तिथे येणार आहेत असा जनतेचा देशातल्या कौल आहे. त्याच्यात माझ्या शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघाच्या मतदारांनी किंवा आंबेगाव शिरूर मतदारसंघाच्या मतदारांनी पण कुठं मागं राहू नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. अजिबात नाहीतर आता राष्ट्रवादीचा करतो म्हणून भाजपने मागं हटायचं, हे भाजपचा करतो म्हणून राष्ट्रवादीने मागं हटायचं, आता कोण बघणार आहे, असं करू नका. दिलीपराव तिथं बसून त्यांची माणसं त्यांनी पेरलीत, रोज विचारतायत कोण कोण काय करतंय, कोण नुसतंच वरवर करतंय, कोण आतनं करतंय, कोण बाहेरनं करतंय.
हे सगळं त्यांना माहिती आहे. आपण देखील ज्यावेळेस आपल्या घरातली एखादी व्यक्ती आजारी असते, दवाखान्यात ऍडमिट असते, त्यावेळेस तुमची आमची जबाबदारी जास्त असते. त्या जबाबदारीचं भान ठेवा आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना घड्याळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने महायुतीचे उमेदवार म्हणून लोकसभेमध्ये पाठवा. जे काही आपली कामं केंद्राचा कोट्यावधी रुपयाचा निधी आणण्याच्या करता ते मी, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळे, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये यशस्वी होऊ हा विश्वास मी तुम्हाला ह्या निमित्तानं देतो. भर दुपारच्या वेळेस आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आया बहिणींनो, तुम्ही पण उपस्थित राहिला, तुम्हाला पण चांगलं केलंय. पुढच्या निवडणुकीत एकोणतीसला एकशे एक्क्याऐंशी जागा पाचशे त्रेचाळीस सोडून महिलांना आहेत, तुमचाही चान्स लागेल कदाचित. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सोडून शहाण्णव जागा महिलांना आहेत, बिल पास झालंय. पुढच्या वेळेस आहेत तुम्ही आता आमच्या विधानसभेमध्ये, आम्हाला सांभाळून घ्या फक्त तिथं निवडून आलो तर, एवढी फक्त विनंती करतो आया बहिणींना मुलींना. अधिक न बोलता पुन्हा एकदा घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला मागचा जो पराभवाचा आपलं अपयश आहे ते अपयश आपल्याला धुवून काढायचं आहे आणि ते धुवून काढण्याच्या करता तुमचे आशीर्वाद, तुमचा भरभक्कम पाठिंबा, तुमचं सहकार्य हे सर्वांचं आम्हा लोकांना हवंय, ते आपण द्यावं. आम्ही तुम-